कुस्त्या सगळ्या सिक्वेन्स नुसार चालणार आहे. ज्या पद्धतीने माझ्याकडं कार्डशीट आले त्याच पद्धतीने सर्वांच्या कुस्त्या लागणार आहे. आखाड्यामध्ये दोनशे रुपये इनामाच्या कुस्त्यांना सुरुवात झालेली आहे. सुरुवातीच्या तीन कुस्त्या चालू झाल्या. हो, इकडे एकेरी कस काढला, पाठी मागून हात घालून पाठीवर बांधण्याचा प्रयत्न करतोय धनराज. अग्रेसिव्ह मध्ये कुस्ती चालू आहे. वाघाची कातडी असलेला कलरचा लंगड घातलेला राजूरचा पैलवान आहे आणि पॅन्ट घातलेला अलीकडे. हो हो बापरे बाप, दरम्यान कुस्ती. हो, जोडी जोड आणि तोडी तोड. एक कुस्ती झालेली आहे. समाधान करोड समाधान करोड आणि समर्थ धुरंधर यामध्ये साकूर फाट्याचा पैलवान विजय झाला. प्रणव बोराडे, युवराज शिंदे आतमध्ये या.
नाही जात चिवट गडी आहे तुम्ही.
आलेला आहे प्रणव आणि युवराज आलेला आतमध्ये जा. दोनशे रुपये इनामाची कुस्ती. प्रणव बोराडे हातवरती करा. हा राजूर अकोल्याचा पैलवान. युवराज शिंदे हातवरती करा. साकूर फाटा इगतपुरीचा पैलवान. अलीकडे निवृत्ती दादा त्या एका कुस्तीवर तुम्ही लक्ष ठेवा. निवृत्ती दादा एका कुस्तीवर तुम्ही लक्ष ठेवा, एका कुस्तीवर दुसऱ्या पंचांची नेमणूक करा. हो बापरे बाप, हो बच गयो. प्रणव बोराडे अग्रेसिव्ह मोड मध्ये. त्यानंतर दीपक जाधव बाबवंडीकर पहिला पुकार. शुभम जोंधळे साकूर फाटा. दोघांनी कपडे काढून टेबलच्या समोर येऊन बसा.
प्रणव जाधव
इंटरनॅशनल खेळाडू तानाजी लडके सरांचा हुकमेक्का.
इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा विजय झाला. राजूर अकोल्याचा पैलवान हो दंडात ठोकतो आणि उलटी उडी मारून विजय उत्सव साजरा केलेला आहे. युवराज शिंदेला चितपट केलेला आहे. दीपक यादव बाबावरती कर, हात वरती कर. हा शुभम जोंधळे. अ भावारे असं जरा एक मिनिट स्थगिती घ्या.
कुस्तीला प्रारंभ झाला.
चार हजार रुपये नमाची कुस्ती आकड्यावरती लागली आहे.
पहिला आलंच बघ मधी आईला. ओ काका, बा- पंच बालसारखा ना.
पंच फिरते राहा.
शाबास.
शाबास, चला फिरते राहा.
हो, काळ्या लांगेचा समीर खाडगी कातळापूरचा पैलवान आणि त्याचा प्रतिस्पर्धी राहुल भगत हा इगतपुरी तालुक्यातील बालाजुरीचा पैलवान.
फिरला तर वीस रुपये. कुस्ती बाय तिकडं.
प्रेक्षक मंडळी जरा तोंड बंद ठेवा आणि डोळे उघडे ठेवा. तो कुस्ती बघताना बोलायचं नसतं, आपण फक्त डोळ्यांचा वापर करा.
हा
तू फक्त फोनचा वापर कर.
हा, काम करायला मी.
कान बनवायचे तुला. हा रेडा कडक झाला.
हो,
आपला भाग असा आहे
दोघे बापरे बाप.
एका
हो, कलाजंग करण्याचा प्रयत्न होता. कुस्ती मालिक, कुस्ती मालिक,
सर नाही बोलले, काय म्हण.
हॅलो हॅलो, कुस्ती मालिक. हो, असू दे असू दे.
जोडा दिलता.
तो लाईट आता जगमग करतोय, नंतर काय करणार आहे?
काचऱ्या मारते मिडील मारून.
ये ना म्हणा, ये ना म्हणा, फिरा फिरा, ये ना म्हणा, फिरता फिरता फिरता.
हो, दोघे आक्रमक झालेले.
काचरे आवतो आवतो बाय. काचऱ्या कपडे घेतले का?
समीर खाडगीर हा कातळापूरचा पैलवान आहे,
आई घरी आवतो काय?
शालेय स्पर्धेमधून राष्ट्रीय चॅम्पियन पैलवान आहे आणि त्याचा प्रतिस्पर्धी राहुल भगत तोही अनेक पदकांचा मानकरी आहे. शालेय कुस्ती स्पर्धेमधून दोघंही आपापल्या वजन गटामधून उत्कृष्ट कामगिरी करत असतात.
यस, शाबाश.
यार ते मग घेऊ मारू रे.
इकडे एक पैलवान वर्मा करायला
गरम होऊ राहिलाय तुझं.
असं
जय म्हण तुझा नॅशनल गोल्ड वाचलाय.
काय गोल्ड मारायचं?
हा, मग कायला बसलाय तुझा?
मा तालुक्याला नाही बसेल अजून.
हा, शपथ.
शेलवीराचा पैलवान माती पापडायला लागलेला आहे.
इकडं बाय बरं, याचा स्टेटला बसलाय
माझी बारी कधी येते म्हणून वरमाप करायला
जुदो मध्ये ना,
कांस्य पदक.
लागलेला आहे.
जुदोत ना.
पण त्याची गाठ आज हर्षद कोकडे बरोबर आहे.
हा
तोही काही कच्च्या खेळी.
वय तरी आहे रे
येणार असतो बाळासाहेब बनरांचा पट्टा. समीर खाडगीरनं कब्जा घेतला.
याचा वाचलाय बाय या
एक सिन्नरचा पैलवान आणि एक साखर फाट्याचा पैलवान नरके सरांच्या हाताला फिरावा लागलेला.
स्टेटला या स्टेटला मेडल कसं भेटलं माहिती असं वाकडा
यांना म्हणा फिरते राहा, यांना म्हणा फिरते राहा.
खाली बसा की हो, खाली बसावी कुस्ती दिसते की.
क्या ना
समीर खाडगीरनं कब्जा घेतलेला आहे. कुठल्या क्षणी काही होऊ शकते. डोळ्याच्या पापणीवर सोडी मिटा. एखाद्या ऐतिहासिक क्षणाला मुकल. पुन्हा शेजारच्याला विचारू नका कुठल्या डावावर चित गेला म्हणून. त्यापेक्षा तोंड बंद ठेवा आणि डोळे उघडे ठेवा. समीर खाडगीर अग्रेसिव्ह मोड मध्ये आलेला आहे.
अरे जाऊ दे
एक एक हजार रुपये इनाम झालेला आहे दोघांनाही. नरके सरांच्या हातामध्ये जे पैलवान फिरताय दोघांना एक एक हजार रुपयाचा इनाम झालेला आहे.
ते पोला गरम परत बसते खाली, त्या गरम परत
ए ठेंगा
त्याला म्हणा फिरते राहा पंचांना, म्हणा पंचांना फिरते राहा.
पंच फिरते रा
मग व्हिडिओ मध्ये राहिले
कब्जा घेऊन बसलेला आहे समीर खाडगीर. आणि आता पुन्हा एकदा दोन पैलवान हातावर फिरायला लागले.
ये हजार रुपये
दोघांची हजार हजार रुपये.
काय भाऊ वय वाटके
बारीक आहे.
बारीक आहे बारीक आहेत मग तू मग वय ना
हम्म
लाईट बंद केला की माझा आवाज वाढतोय आणि लाईट चालू केली का माझा आवाज कमी होतोय.
ये ये पाय
याचा भरवीरचा जोडीनं ती पोर वाटताय त्याला पोर
कोण चाल तुला या कर रे,
एक नंबरला लागणारा विकास मोरे पहिल्या इथं हजर झालेला आहे.
ती बाबा खेळणार नाही.
त्याचे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
राजूरची ना कोणती पोरगी जोड बारीक बारीक पोर
मग रावायची म्हणजे शंभ्या लांब घे.
तो बारीक हा
हा
हो, आणि ग्रामस्थांनी सांगितलं विकास
तो तर तुझी
जीवन संघ लागले जयेश जयेश लांब मग
मोरे कुठं असेल तुम्ही प्रेक्षकांसाठी आकडावरती यायचं. एक नंबरला
दुसरा
जीवन संघ लागले ते तोच जीवन संघ लढतो पण ती पुढे ना कुस्ती
लढणारा पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन ज्यांनी कोथरूडचं अधिवेशन घालवलं, नाशिक
हम्म का बरं
नाही
जिल्ह्याला कांस्य पदक मिळवून दिलं.
कोण
ग्रामस्थांच्या आग्रहास्तव
होय ना
शंभ्या एवढा मोठा काय याची आवड आहे.
त्यांनी आखाड्यावरती यायचंय. छोट्यांना आशीर्वाद देण्यासाठी यायचंय, मोठ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी यायचं आहे.
तू कितीला रे? पहिला का पहिला तू
मग
म्हणायला काढतो.
विकास मोरे कुठं असेल जरा आखाड्यावर आपली उपस्थिती
तू कितीला सांग बरं?
दहावी झाली नाही,
दर्शवा. सरपंच साहेबांनी आपणास विनंती केली
हा दहावीला
दहावी झाली आता.
आहे.
अकरावी बारावी नापास होशील श्राप आहे माझा, नापास या दहावीला
आणि त्याचबरोबर लढणारा विनोद चालकर,
एक तर विषय गेला ना तो पाच धरील मी, एक तर विषय
हा?
विनोद चालकर कुठं असेल आपण
गेला ना पहिला तुला धरील मी.
मला काय तर
आखाड्यावरती येऊन जायचं मायबाप प्रेक्षकांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि
हा हा
लिंबू बिंबू मिरची मिरची करायला
प्रेक्षकांना छोट्या मल्लांना आशीर्वाद देण्यासाठी.
माईक दे ना, मी लय बेकार कॉमेंट्री कर.
इकडे दोघांची चांगली तमछाक झालेली आहे.
नाही रे बॅट बॉल मीच कॉमेंट्री कर.
हा, घे ना एक टाइम घे.
साखर फाटा विरुद्ध सिन्नर.
चर्ची आम्हाला लल्ला बेटे.
पहिले या कर रे.
या बाई लगेच माणसं कॅन्सर नाही
हो, दोघांना एक कुस्ती कुस्ती करायची. दोघांसाठी किती वेळ द्यायचा?
अरे गाडा लंगोट घालेल तो लंगोट काढला घालेल.
हा
पाच मिनिटाची. हो, आक्रमकता धारण करायची आहे, नाहीतर बिनभाड्याचं घरी जावं लागणार आहे.
त्याचा ताट असं नाही घातलं लवकर घाले कलक जा कलक जा. ते नितीन भाऊ माती घाले आता. नितीन भाऊला एवढं बोलू का? तुझी जोड रे जोड
समीर खाडगीर कुस्ती करायची आहे, राहुल भगत कुस्ती करायची आहे.
जोड आला तुझा.
दोघे अग्रेसिव्ह मोड मध्ये. दोघांना एकमेकांच्या डावाची माहिती चांगली आहे.
हो पंच, हो काका, थोडं फिरत राहा ना.
कोण कधी कोणतं हुकमी डाव टाकल सांगता येत नाही. अतिशय तोला मोलाची कुस्ती आहे. छोट्या मोठ्या छोट्या गटातील एक चांगली कुस्ती.
आता बादला बा बारक तुम्ही. हा
नरके सर,
पहिला मग फिरत राहा म्हणजे आणला.
फिरते राहू.
शाबास.
नरके सर, सर नाव टाकून घेऊ का? पाचशे रुपये टक्के माझ्या हाताला लागले. खाली बसा, जागेवर खाली बसा. सगळ्यांची नावं टाकून घेणार आहे. हो, इकडे राहुल भगत पटाला लागण्याचा प्रयत्न करतोय, मात्र वारंवार हल्ला धुडकवतोय तो समीर खाडगीर. तिथंच बस्ती वाजण्याचा प्रयत्न करतोय समीर खाडगीर, मात्र तो हल्ला. हो बापरे बाप, हो मी मगाशी. हो, करा की टाळ्या, करा करा की टाळ्या, करा की.